फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना खिंडीत गाठले नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच भाजपानं पुण्यात ठाकरे गटाला तगडा झटका दिलाय ठाकरे गटाच्या पाच माजी नगरसेवकांनी शोबंधन सोडत कमळ हाती घेतलंय आधीच ताकद कमी असलेल्या पुणे शहरात ठाकरे गटाची ताकद आणखी कमी झाली या धक्क्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे गटासमोर मोठं आवाहन असणार आहे पुण्यातील ठाकरे गटाचे विशाल धनवडे बाळा ओसवाल प्राची अल्हाट संगीता ठोसर आणि पल्लवी जावळे या माजी नगरसेवकांनी आज चंद्रशेखर बावनकुळे मुरलीधर मोहळ आणि चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला भाजपात पक्ष प्रवेश करत असताना माजी नगरसेवक धनवडे यांनी पक्ष नेतृत्वासह स्थानिक नेत्यांवर जोरदार टीका केली आहे तर दुसरीकडे आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपाची आधीच पुण्यात ताकद असताना आणखी ताकद वाढली आहे पुणे महापालिकेत एखादी सत्ता मिळण्यासाठी भाजपाकडून प्रयत्न सुरू आहेत याचाच हा एक भाग असल्याचं बोललं जात आहे मात्र याच पाच माजी नगरसेवकांनी पक्षात प्रवेश केल्यामुळं भाजपमधील अंतर्गत नाराजी वाढल्याचं बोललं जात आहे त्यामुळे या पक्ष पक्षप्रवेशामुळे भाजपला महापालिका निवडणुकीत फायदा होणार की फटका बसणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली